श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आशा व्यक्त करते आजचा दिवस तुमचा खूप छान आणि मजेत जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पोळा झाल्यानंतर हरतालिका हा महिलांचा सण येतो. हा सण भाद्रपद महिन्यातील पहिला सण असतो. सौभाग्य प्राप्तीसाठी, सुखसमृद्धीसाठी अनेक व्रत केले जातात. त्यातील महत्त्वाचे व्रत आहे हरतालिका. धार्मिक दृष्टीने हरतालिका हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे या व्रतामध्ये काही नियमांचे पालन केले जाते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिके व्रताचे काही नियम सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. हरतालिका सणाच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात हेच आपण आज जाणून घेणार आहोत. या दिवशी प्रत्येक महिलेने केस धुवायचेच आहे. ज्यांना मासिक धर्म चालू आहे त्यांनी फक्त उपवास करावा, पूजा दुसऱ्याकडून मांडून घ्यावी. जर मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तर चालेल, केस धुवून ही पूजा मांडणी व्रत तुम्ही करू शकता. गरोदर महिलांनी हा उपवास करू नये असे सांगितले जाते, पण जर तुम्हाला शक्य होत असेल, हे नियम सगळे तुम्हाला पाळता येत असेल तर तुम्ही पूजा मांडणी करून हे व्रत छान असे करू शकता. हरतालिकेची पूजा मांडणी केल्याशिवाय काही खाता येत नाही असे या व्रताचे नियम आहे. पण त्या अगोदर तुम्ही चहा, कॉफी किंवा दूध घेऊ शकता. या उपवासामध्ये गोडच पदार्थ चालतात. या उपवासामध्ये फळे, गोड खिचडी, रताळे, त्याचबरोबर राजगिऱ्याचे लाडू असे पदार्थ खातात. या व्रतामध्ये तिखट, मीठ असे पदार्थ अजिबात खाल्ले जात नाही. फळांमध्ये जी फळे उपवासाला चालतात तीच फळे खावीत. या उपवासामध्ये फणस हे फळ अजिबात चालत नाही, त्यामुळे हरतालिके व्रतामध्ये हे फळ खाऊ नका. या हरतालिका उपवासात भगर खात नाही. पूजेत वाळूचा महादेवाची पिंड तयार करून त्याची मनोभावे प्रत्येक महिला पूजा करत असते. हरतालिका उपवास दिवसभर करतात. दुसऱ्या दिवशी गणेश स्थापना झाल्यानंतर उपवास सोडवतात. ज्यांच्या घरी गणेश स्थापना होत नाही त्यांनी हा उपवास कधीही सोडला तरीही चालेल, पण उत्तर पूजा झाल्याशिवाय हा उपवास सोडू नये. हरतालिकेच्या दिवशी अशा काही साड्या शुभ आहेत तर काही अशा साड्या अशुभ मानल्या जातात. काही रंगांच्या साड्यामध्ये दैवी शक्ती असते, त्यामुळे अशा रंगाच्या साड्या तुम्ही जरूर या दिवशी परिधान कराव्या. हिरवा रंग, पिवळा रंग, केशरी रंग, लाल रंग अशा रंगाच्या साड्या नेसून हरतालिकेची पूजा केली तर अतिशय शुभ मानले जाते.
जर या रंगाच्या साड्या तुमच्याकडे नसेल, इतर रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता, पण त्यामध्ये काळा आणि पांढऱ्या रंगाच्या साड्या अजिबात चुकूनही या दिवशी हरतालिकेच्या दिवशी नेसू नयेत, कारण ह्या साड्या अशुभ मानल्या जातात. बऱ्याच जणांचं तुम्ही ऐकलंही असेल, हरतालिकेची पूजामध्ये तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी घालणं शुभ मानलं जातं, पण मला तर वाटतं हा सौभाग्याचा सण आहे, त्यामुळे या दिवशी तरी पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही नेसू नये. जर पांढऱ्या साडीवर इतर जर रंग असतील म्हणजे लाल, हिरवा रंग अशा प्रकारच्या साड्या तुम्ही नेसू शकता, पण संपूर्ण पांढऱ्या कलरची साडी या दिवशी तुम्ही चुकूनही नेसू नका. जर तुमच्याकडं लाल रंगाची साडी आहे आणि त्यावरती काळ्या रंगाची डिझाईन आहे किंवा साडीचा काठ काळा आहे, तर अशा रंगाची साडी तुम्ही कदापि हरतालिके व्रतामध्ये नेसू नये. किंवा पांढऱ्या रंगाची साडी आहे त्यावरती लाल डिझाईन, लाल फुलं असतील तर अशा रंगाची तुम्ही साडी नेसू शकता, पण संपूर्ण काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही हरतालिके व्रतामध्ये पूजेमध्ये त्याचबरोबर दिवसभरसुद्धा कदापि नेसू नये. त्याचबरोबर तुम्हाला व्रताच्या दिवशी, हरतालिके व्रताच्या दिवशी दिवसभर 2 किंवा 2पेक्षा जास्त काचेच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. इतर दिवशी जरी तुम्ही बांगड्या घालत नसाल, पण व्रताच्या दिवशी तुम्हाला 2 किंवा त्यापेक्षा किंवा हात भरून बांगड्या तुम्हाला त्या दिवशी घालायच्या आहेत. काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या अजिबात तुम्हाला हातामध्ये परिधान करायच्या नाही आहेत. लाल, हिरव्या, त्याचबरोबर ऑरेंज कलर, पिवळा कलर अशा रंगाच्या बांगड्या तुम्ही व्रताच्या दिवशी दिवसभर घालायच्या आहेत. बांगड्या या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मेहंदीसुद्धा काढायची आहे, म्हणजे आदल्या दिवशी रात्री तुम्हाला थोडी का होईना हातावर आपल्या मेहंदी काढायचं आहे, ते सुद्धा एक सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. जर तुम्हाला मेहंदी काढायला वेळ नसेल किंवा आवडत नसेल, निदान 2 टिपके तरी तुम्ही तुमच्या हातावर द्यायचे आहेत. कुमारी मुलीसुद्धा हे व्रत पकडतात. जर पहिल्यांदाच एखादी मुलगी हे व्रत पकडत असेल तर नवीन कोरी साडी घालून हे व्रताची पूजा मांडणी करावी. तसेच काही भागांमध्ये प्रत्येक वर्षी महिला नवीन कोरी साडी घालून ही पूजा करतात. त्याचबरोबर काही भागांमध्ये ही पूजा एकत्रित महिला येऊन ही पूजा करतात. त्याचबरोबर मासिक धर्मात एखादी साडी तुम्ही परिधान केली असेल किंवा एखादा पेटीकोट परिधान केला असेल तर असे कपडे या दिवशी कधीही परिधान करू नये. हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायचाच आहे. उपवासाच्या दिवशी राग, चिडचिड टाळावे, खरे बोलावे, शांत वर्तणूक ठेवावी. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा नामजप करावा. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.